नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज चौदा एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्त आपण भारतीय बौद्ध महासभेचे मावळ तालुक्याचे अध्यक्ष रवी भवार यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांना जयंतीविषयी काय वाटतं त्या संदर्भामध्ये आपण त्यांना विचारणार आहोत. तसेच कोणत्या कोणत्या सुधारणा व्हायला पाहिजेत, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून ते काय काय काम करणार आहेत याच्या संदर्भामध्ये आपण त्यांना विचारणार आहोत. तर आता बोलूया आपण रवी भवार यांच्याशी चर्चा करू. बस कट करा.
जय भीम.
नमस्कार.
मी सर्वप्रथम विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान Gautam Buddha, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धार्मिक संस्थेचे संस्थापक विश्वदीप विश्वभूषण डिग्री नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, माता महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई यांच्या पवित्र महाविचारांना प्रथमतः त्रिवार वंदन आणि कोटी कोटी प्रणाम. भारतीय बौद्ध महासभा reporting trustee chairman advocate Subhaji Jondhale साहेब, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष समता सैनिक दलाचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, आमचे सर्वांचे मार्गदर्शक, आमचे सर्वांचे प्रेरणास्थान डॉक्टर भीमराव ईश्वर आंबेडकर साहेब, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धार्मिक संस्थेचे trustee chairman doctor Harish Rawalia या सर्वांच्या कार्यात त्रिवार वंदन. आज चौदा एप्रिल म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस. संपूर्ण जगामध्ये नव्हे तर संपूर्ण एकशे बावन्न देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपन्न होत आहे. आणि त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपन्न होत असताना तुम्हा आम्हा सर्वांना आनंद वाटतो की एक बाबासाहेब आंबेडकर जन्मले नसते तर तुमचं आमचं काय झालं असतं. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीमध्ये त्यांचा जन्म झाला, जन्मापासून तर त्यांच्या महापरिनिर्वाणानिमित्त त्यांना कष्ट करावं लागले, त्यांना त्रास घ्यावा लागला आणि या समाजाला बा बाबासाहेब आंबेडकरांनी चांगल्या प्रकारचा मार्ग दिला. मार्ग देत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीस वेळेला मग कमी घोषणा केली होती की बाबांनो, मी हिंदू जन्म जन्माला आलो, परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही. म्हणून बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा दिली. आणि धम्मदीक्षा देत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणले होते पाच लोकांनी सांगितलं, बाबांनो मी हा तुम्हाला धम्म तुम्हाला देतोय, परंतु तुम्हाला घेता आला तर घ्या, नसेल घेता तर नका घेऊ. परंतु बाबा बाबासाहेब आंबेडकर तेवढ्यांनी हे सांगून आणि लोकांना सांगितलं की बाबांनो चांगल्या प्रकारचं जे शुद्ध आहे ते शुद्ध खात जा, हे बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि म्हणून आज संपूर्ण देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची ही जयंती एकशे चौतीसावी जयंती ही संपूर्ण देशामध्ये संपन्न संपन्न होत आहे. आणि अतिशय सकाळ धरून मी बघतोय कार्यकर्त्यांना आमच्या की बरेचसे कार्यकर्ते उत्सव असतात, म्हणजे कुटुंबामध्ये एवढा आनंद असतो की प्रत्येक कुटुंबाचा कुटुंबाचा सदस्य ह्या दिवशी प्रत्येकजण सुट्टी घेतो आणि सुट्टी घेत असताना प्रत्येकाला वाटतं की आमच्या बापाची जयंती आहे, ही आमच्या साहेबांची जयंती आहे, ही आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मंडळ हे अनुस अतिशय तन्मनधनाने काम करतं. जवळजवळ आज एक दीड महिना झाला आहे कार्यकर्ते कामाला लागले, दीड महिना झाला कंटिन्यू जे मंडळ असतील त्यांचे मंडळ असतील किंवा सोसायटीमधून असतील, प्रत्येकजण बाबासाहेबांच्या चौदा एप्रिलची वाट बघत होतं आणि तो आजचा दिवस आज या ठिकाणी आलेला आहे.
अ, तुम्ही भारतीय बौद्ध महासभेचं काम करता. भाव- भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून जयंतीच्या दिवशी तुम्ही कोणते उपक्रम चालवलेत का, की जेणेकरून अ, समाजाचा समाजाला त्याच्यामधून काहीतरी फायदा होईल?
नाही, आतापर्यंत आम्ही काही उपक्रम चालवले नाही, परंतु आमच्या माझे मार्गदर्शक भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभेचे डेप्युटी ट्रस्टी चेअरमन सुभाष धनगर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या तालुक्यामध्ये बरेचसे काही कार्यक्रम राबवणार आहोत. आणि ते राबवत असताना तुमच्या आमच्या सर्वांच्या माता मीराताई आंबेडकर यांच्या आशीर्वादानं आम्ही या तिन्ही मान्यवरांच्या हाताने आम्ही ह्या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम करू आम्ही. आणि हे काम करणे काळाची गरज आहे, कारण की भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेब आंबेडकरांची संस्था आहे हो, आणि ही संस्था ही वाढायला पाहिजे. मग त्याच्यामुळं काही दिवसांपूर्वी भीमराव आंबेडकर साहेब, त्याप्रमाणे आरोग्य सुभाषजी धनगर साहेब यांची युती झाली, कारण त्या तालुक्यामध्ये बरेचसे काही वर्षापूर्वी भारतीय बौद्ध महासभेचे गट होते, परंतु हे गट आता या दोन्ही मान्यवरांनी आमच्या माझ्या मार्गदर्शनाने एकत्र आले आणि तेव्हापासून आम्ही या तालुक्यामध्ये आता एकत्र काम करण्याचा आमचा प्रयत्न चालू करणार आहे आणि आम्ही करणार आहोत.
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून नेमकं काय काम करणार आहात, म्हणजे काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? काम करणार म्हणजे नक्की काय करणार आहे?
भारतीय भारतीय बौद्ध महासभा असे काम करणार आम्ही की जो वर्षवास असतो, ज्या पौर्णिमा असतात, तो धम्मचक्रप्रवर्तन दिन असतो, सहा डिसेंबर असतो किंवा शिबिरं राबवायची, श्रावणी शिबिरं, त्यामध्ये बाल शिबिर, महिला शिबिर आणि श्रावणी शिबिर, मोठ्या गटाचं शिबिर. आणि मग त्यामुळे मोठ्या गटामध्ये कमीत कमी पंचवीस ते पन्नास वर्षापर्यंत पुरुष किंवा हा असावा, हा भारतीय बौद्ध महासभेचा नियम आहे. आणि त्यामुळं आम्ही जेवढं आम्हाला काम करता येईल भारतीय बौद्ध महासभेत आम्ही तेवढं काम तालुक्यामध्ये करणार आहोत.
खरं तर तालुक्यामधनं किंवा तालुक्यामध्ये म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणा, अनेक लोकांची अशी खंत आहे की भारतीय बौद्ध महासभेचे कार्यक्रम हे फक्त बुद्धविहारात होतात, बुद्धविहाराच्या बाहेर मैदानामध्ये किंवा खुल्यामध्ये असे कार्यक्रम घेतले जात नाही, असं सर्वसामान्य लोकांच्या ह्याच्यातनं असा प्रश्न निर्माण होतो. आत्ता भारतीय बौद्ध महासभेने त्या गोष्टीवरती काही निर्णय घेतलेला आहे का की आतापर्यंत भारतीय बौद्ध महासभेचे जेवढेही कार्यक्रम होतात तेवढे फक्त बुद्धविहारामध्ये होतात आणि फक्त बौद्धच लोक तिथं कार्यक्रमाला असतात किंवा ऐकत असतात, इतर ठिकाणी मैदानामध्ये किंवा खुल्यामध्ये हा कार्यक्रम होत नाही, याचं कारण काय?
कारण की भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेब आंबेडकरांची संस्था आहे आणि बौद्ध धर्म हा बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला दिलेला आहे आणि हा कार्यक्रम विहारामध्ये शांत पद्धतीने व्हावा म्हणून हा कार्यक्रम आम्ही जास्तीत जास्त विहारामध्ये घेतो, कुठल्या मैदानामध्ये आम्ही घेत नाही. शक्यतो काही ठिकाणी विहार नाही नसलं तर आम्ही बाहेर पाटांगणामध्ये जाऊन कार्यक्रम घेत असतो. मग कोणाचा जन्मदिनाचा कार्यक्रम असेल, कोणाचा वाढदिवसाचा कार्यक्रम असेल, प्रत्येक गावामध्ये बुद्धविहार आहे असं नाहीच आहे. तर काही ठिकाणी विहार असतील किंवा नसतील, जसं आसन भारतीय बौद्ध महासभेचं कसं माहिती आहे का, जसं आसन तसं आम्ही काम करून घेतो. एखाद्याला प्रॉब्लेम असते विहारामध्ये नाही तर आम्ही कदाचित त्यांच्या घरामध्ये आम्ही कार्यक्रम घेतो. हे भारतीय बौद्ध महासभेचे उद्देश आहेत.
अजून याच्या पुढे आता काय, आता जे तुम्ही सांगितलं मागाशी बोलले की आता आपण नवीन अजून कार्यक्रम लावणार आहे का ह्याच्यामध्ये, तर साधारण कशा प्रकारे याचे असणार आहेत कार्यक्रम?
आता आता भारतीय बौद्ध महासभेचं एकीकरण झालेलं आहे आणि एकीकरण झाल्यानंतर माझे मार्गदर्शक भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष रिपोर्टिंग ट्रस्टी चेअरमन आरोग्य सुभाषी झंझळ साहेब यांचे जो पर जास्तीत जास्त आदेश येतील ते आदेश येऊन आम्ही तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे काम करू.
आता जे भीमराव आंबेडकर साहेबांनी इथं कार्यक्रम घेतला होता, कान्यापाट्याला कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमाच्या नंतर मावळ तालुक्यामध्ये काही परिवर्तन झालेले दिसतंय का?
हो, चांगलं परिवर्तन होणार आणि झालेलं आहे. कारण की आम्हाला एवढा आनंद होतोय की भारतीय बौद्ध महासभेचे ह्या मावळ तालुक्यामध्ये दोन गट होते, दोन गटांमधला एक गट आम्ही तयार केला आहे आणि हा तयार करत असताना ह्या तालुक्यामध्ये एकदम सुंदर काम जे साहेबांनी आदेश आहे साहेबांचा आम्हाला की तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे कामं करा. आता मध्ये साहेबांनी आम्हाला महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती संपन्न साजरी करा हा एक रातोरात साहेबांचा आम्हाला मेसेज आल्यानंतर आम्ही सर्व कामाला लागलो आणि सर्व आम्ही जयंती साजरी केली.
आत्ता चौदा एप्रिल आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, जयंतीनिमित्त तुम्ही काय जनतेला काय आवाहन करणार किंवा काय?
माझी जनतेला एवढी जयंती विनंती आहे की ही आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. ह्या जयंतीमध्ये शांततेने मिरवणूक काढावं. मिरवणूक काढल्यानंतर शांततेने सभा पार पाडावं. संध्याकाळचा जो कलाकारांचा जो कार्यक्रम असेल तो कार्यक्रम होईपर्यंत सर्वांनी शांत सहकार्य करावं. कारण की आपला धम्म हा शांतीचा धम्म आहे आणि शांती धम्म असल्यामुळं सर्वांनी शांततेनं काम जर केलं तर शंभर टक्के जयंतीचं काम एंडिंगपर्यंत चांगल्या प्रकारे पार पडेल.
आपण आपला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद. बंद.